Audio Jungle.
मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. आपण मेंटल हॉस्पिटल म्हणजे संपूर्ण आपल्या देशामधलं प्रसिद्ध मेंटल हॉस्पिटलच्या समोर आहोत. तिथं कामगारांचं अनेक दिवस झाले आंदोलन चालू आहे. तर आपण जाणून घेणार आहोत आम आदमी कामगार आघाडीचे अध्यक्ष आहेत.
नमस्कार, माझं नाव संजय कोणे. गेले कित्येक वर्ष हे सगळे गरीब 8,000 मध्ये काम करतात आहे आणि मध्यंतरी 2 ते 3 महिन्या अगोदरच एक नवीन ठेकेदार आलेला आहे. त्याला 83 रुपये, 84 रुपये पर स्क्वेअर मीटर ह्या रेटनी राज्याच्या आरोग्य विभागाने दिलेले आहे पैसे. परंतु आज आपण बघतोय त्याच्यातून काही इम्प्रुव्हमेंट झालेली नाहीये. किमान वेतन हे 16,000 ग्रॉस पेमेंट आहे लेबर ऑफिसच्या हिशोबाने, परंतु त्यांना 9,000 त्यांनी ठरवलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की त्यांना किमान वेतनाच्या हिशोबाने त्यांनी पगार द्यावा आणि किमान वेतनाच्या हिशोबानेच एक कामगार म्हणून वागणूक मिळावी. आणि जर सरकारी विभागात जर हे कायदे पाळत नसतील कामगार विभागाचे किंवा सरकारच्या विभागातच पाळत नसतील, याला संपूर्ण दोषी हे आरोग्य विभाग असेल. आरोग्य विभागाचं प्रिन्सिपल क्लायंट म्हणून ते कर्तव्य आहे की तुम्ही दिलेला ठेकेदार हा ठेकेदाराचे सरकारी नियमाप्रमाणे काम करतोय का नाही, तरच त्याचे बिल पास करणं. परंतु त्याचे बिलही तसे सहज पास होतात, त्यांना काही घेणं देणं नाही. 16-16 वर्षाचे लोक आज इथं बसून आहेत बाहेर कित्येक दिवस. ठेकेदार साधं बोलायला सुद्धा आलेला नाही. त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही बाहेरून लोकांना जास्तीचे पैसे देऊन दुसऱ्यांना कामाला ठेवू, परंतु या लोकांना घेणार नाही. यांची चूक फक्त एवढीच आहे की त्यांनी 9,000त कबूल न होता ते किमान वेतनाप्रमाणे पगार मागितला, एवढीच चूक असताना.
तुमच्या आता मागण्या काय?
आमची सरळ मागणी आहे की कामगार कायद्याप्रमाणे तुम्ही त्यांना ESIC card, payment slip, uniform आणि पगार, मूळ महत्वाचा म्हणजे हा पगार त्यांनी कामगार कायद्याच्या हिशोबाने द्यावा. आमची काही अडचण नाही की कामगार कायदा जेव्हा बोलतो त्या हिशोबाने त्यांनी पगार द्यावा.
किती दिवस झाले आंदोलन चालू आहे तुमचं?
गेले 28 तारखेपासून आंदोलन चालू आहे, पण ते 28 पासून आतापर्यंत विविध घटना घडल्या त्या आमच्या बरोबर इथं. आम्ही त्याच्या रेतसर तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत पोलीस चौकीमध्ये. इव्हन या आंदोलनात सहभागी झाल्यामुळे माझ्यावर संबंधित ठेकेदारांनी लेबर कोर्टात गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या मला नोटीस सुद्धा आलेली आहे. त्याच्यानंतर अज्ञात व्यक्तींकडून इथून फोटो काढून चालले ते, बऱ्याच धमक्या वगैरे पण येतात. ह्या गोष्टी करून आम्ही अजिबात मागे सरकणार नाही. हे ठेकेदारालाही सांगतो आणि आरोग्य विभागालाही सांगतो आम्ही.
प्रशासनाकडून काय प्रतिक्रिया आल्यात का तुम्हाला?
प्रशासनाचा संबंध एवढंच आहे, त्यांचं म्हणणं की हे ठेकेदारी पद्धतीचे कामगार आहेत, याचा आणि सरकारचा कुठलाही काही संबंध नाहीये आणि त्याची जबाबदारी आमची नाहीये. परंतु तो ठेकेदार हा राज्य आरोग्य विभागाच्या अंतर्गत येतो, तर त्यांनी जबाबदारी झटकून हे चालणार नाही.
तसेच आपल्यासोबत काही महिला आहेत ज्या मेंटल हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करतात किंवा काम करतात, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय त्रास होतोय तुम्हाला, काय नेमका प्रॉब्लेम, तुम्ही आंदोलनाला बसले?
आम्हाला फक्त पगार वाढवून देणे. आम्हाला नाही का, आम्ही घाणीगुणीचे खूप काम करतोय. फक्त आमची मागणी आहे की आम्हाला पगार वाढवून देणे. आम्ही काम करायला तयार आहे. किमान वेतन आम्हाला द्यायला पाहिजे.
किती वर्ष झाले तुम्ही काम करताय?
2008 पासून आम्ही काम, 17 वर्ष झाले.
17 वर्ष झाले तुम्ही काम करताय.
हा. हा.
तुम्ही ताई, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
माझं, मी 2008 पासून काम करते. 16-17 वर्ष झालं, तरी बी आम्हाला हाच पगार आहे.
आठनीच पगार दिला.
म्हणजे पगारात वाढ नाही, ESI card वगैरे तसलं काय नाही?
पावती वगैरे
तुम्हाला काय सुविधा?
पावती बिवती काहीच आम्हाला दिलेली नाही.
पगाराची पावती नाही, काय नाही.
आणि 2 महिन्यापूर्वी आम्हाला 7,000नी पेमेंट दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे पगार वाढण्यापेक्षा पगार कमी होतोय तुमचा आणि त्याच्यामुळे तुम्ही आंदोलनाला बसले. किती दिवस झाले आंदोलनाला बसले तुम्ही?
म्हणजे 30 तारखेच्या आधी बसलो.
28 तारखेपासून आंदोलन चालू आहे.
हा. 28 तारखेपासून. हा, चालू आहे.
आणि कोण दखल घेते का तुमची?
आमची दखल कोणीच घेत नाही.
तर ह्या महिला ज्या आहेत, ह्या अनेक वर्ष झाले मेंटल हॉस्पिटल 2008 पासून, म्हणजे 15-16 वर्ष झाले या महिला ज्या आहेत ह्या मेंटल हॉस्पिटलमध्ये आतमध्ये काम करतात आणि प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नाहीये. तर आपण पाहूया त्यांचं आंदोलन किती दिवस चालणार आहे आणि यांना प्रशासन न्याय देते का, कारण कायदेशीररित्या आंदोलन करणं हा त्यांचा अधिकारच आहे आणि त्यांना PF, ESI ह्या सुविधा पण मिळाल्या पाहिजे, ह्या त्यांच्या मागण्या आहेत. धन्यवाद.